आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता हा विषय बघणार आहोत. या विषयाअंतर्गत वर्गीकरण या घटकांतर्गत संख्यांचे वर्गीकरण हा उपघटक बघणार आहोत. संख्या या उपघटकातील प्रश्नांमध्ये चार संख्या दिलेल्या असतात. त्यातील तीन संख्यांमध्ये समविषम, मूळ संख्या, संयुक्त संख्या, विशिष्ट संख्येने भाग जाणाऱ्या संख्या इत्यादी गुणांवर आधारित साम्य दिसून येते. त्यामुळे या तीन संख्यांचा गट बनतो व एक संख्या ही त्या गटात बसत नाहीत. संख्यांचे वर्गीकरण करताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे रोमन अंक, अपूर्णांक, त्रिकोणी व चौरस संख्या, घड्याळ, समविषम, मूळ संख्या, सहमूळ संख्या इत्यादी संख्यांची माहिती तुम्हाला असायला हवी. दोन, एक ते तीसपर्यंतचे पाढे माहीत असावेत. तीन, एक ते वीस संख्यांचे वर्ग व एक ते दहा संख्येचे घन माहीत असावेत. तसेच दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज, अंकामधील फरक, गुणाकार, भागाकार, समविषम संख्या, अपूर्णांकांच्या बाबतीत अंश व छेद यांच्यातील तुलना याचा विचार करून हे प्रश्न सोडवावे लागतात. आता आपण काही प्रश्न बघूया. प्रश्न आहे, पुढीलपैकी गटात न बसणारी संख्या ओळखा आणि संख्या दिलेल्या आहे एकोणनव्वद, पंचेचाळीस, बेचाळीस आणि चौपन्न. आणि यामध्ये वेगळी संख्या आहे एकोणनव्वद, कारण इतर तीन संख्येला तीनने निशेष भाग जातो, परंतु एकोणनव्वदला तीनने निशेष भाग जात नाही, म्हणजे इथे एकोणनव्वदला तीनची कसोटी लागू होत नाही. प्रश्न आहे दुसरा, यामध्ये संख्या दिलेल्या आहेत अडतीस, चौसष्ट, बहात्तर आणि शेहेचाळीस. यामध्ये बहात्तर ही संख्या गटात बसत नाहीत, कारण इतर तीन संख्यातील अंकांचा एकमेकाशी गुणाकार केला असता उत्तर चोवीस येते. जसे पहिला पर्याय आहे अडतीस, यामध्ये तीन गुणिले आठ, आठ त्रिक चोवीस. त्यानंतर संख्या आहे चौसष्ट, सहा गुणिले चार, सहा चौक चोवीस आणि नंतर संख्या आहे शेहेचाळीस, यामध्ये चार गुणिले सहा, उत्तर येते चोवीस. परंतु पर्याय क्रमांक तीन बहात्तरमध्ये सात गुणिले दोन केले तर उत्तर चौदा येते, म्हणून हा पर्याय वेगळा आहे. प्रश्न क्रमांक तीन, यामध्ये संख्या दिलेल्या आहेत एक चौऱ्याऐंशी, दोन एकशे नऊ, तीन एकशे तेहतीस आणि चार क्रमांकाची संख्या आहे एकशे शहाण्णव. आणि यामध्ये पर्याय क्रमांक दोन हा गटात बसत नाहीत, कारण इतर तीन संख्येला सातने निशेष भाग जातो, परंतु पर्याय क्रमांक दोनमधील एकशे नऊला सातने निशेष भाग जात नाही, म्हणून ही संख्या गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक चार, यामध्ये संख्या दिलेल्या आहेत. एक नंबरवर आहे पाचशे एकोणऐंशी, दोन नंबरवर संख्या आहे दोनशे शेहेचाळीस, तीन नंबरची संख्या आहे तीनशे अठ्ठावन्न आणि चार नंबरवर एकशे पस्तीस. यामध्ये असं लक्षात येईल की तीनशे अठ्ठावन्न म्हणजे पर्याय क्रमांक तीनमधली संख्या ही गटात बसत नाहीत, कारण तीनशे अठ्ठावन्न वगळता प्रत्येक संख्येत लगतचा पुढील अंक दोनच्या अंकाने मोठा आहे. जसं एक नंबरवर संख्या दिलेली आहे पाचशे एकोणऐंशी, यामध्ये पाचपेक्षा दोनने मोठे सात आहे आणि सातपेक्षा दोनने मोठे नऊ आहे. तसंच पर्याय क्रमांक दोनमध्ये दोनपेक्षा दोनने मोठे चार आहे आणि चारपेक्षा दोनने मोठे सहा आहे. तसेच पर्याय क्रमांक चारमध्ये एकपेक्षा दोनने मोठे तीन आहे आणि तीनपेक्षा दोनने मोठे पाच आहेत. परंतु पर्याय क्रमांक तीनमध्ये तीनपेक्षा दोनने मोठे पाच आहे, परंतु पाचपेक्षा तीनने मोठे आठ आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक पाच, यामध्ये संख्या आलेल्या आहेत. पहिल्या क्रमांकावर आहे नऊ, दुसऱ्या क्रमांकावर आहे पासष्ट, तिसऱ्या क्रमांकावर आलेली आहे संख्या सव्वीस आणि चौथ्या क्रमांकावर संख्या आलेली आहे एकशे सव्वीस. यामध्ये पर्याय क्रमांक एकमध्ये नऊ आलेले आहे, म्हणजेच दोनचा घन अधिक एक केलेला आहे, उत्तर आलेले आहे नऊ. त्यानंतर पासष्ट म्हणजे चारचा घन केलेला आहे अधिक एक मिळवला, बरोबर उत्तर आलेले आहे पासष्ट. त्यानंतर एकशे सव्वीसमध्ये पाचचा घन केलेला आहे, एकशे पंचवीस अधिक एक म्हणजेच उत्तर आलेले आहे एकशे सव्वीस. परंतु पर्याय क्रमांक तीनमध्ये तीनचा घन केलेला आहे, तीनचा घन सत्तावीस आणि मायनस एक केले तर उत्तर सव्वीस येते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा वेगळा आहे, तो गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक सहा, यामध्ये संख्या दिलेल्या आहेत. एक नंबरवर आहे चौऱ्याण्णव, दोन नंबरवर संख्या आहे एक्कावन्न, तीन नंबरवर संख्या आहे चौऱ्याऐंशी, चार नंबरवर संख्या आहे पंच्याण्णव. आणि यामध्ये आपल्या लक्षात येईल की प्रत्येक संख्येतील दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकापेक्षा चारने मोठा आहे, परंतु पर्याय क्रमांक एकमध्ये दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकापेक्षा पाचने मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक चौऱ्याण्णव हा वेगळा आहे, तो गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक सात, यामध्ये संख्या आहे एक्क्याण्णव, सत्तावन्न, सदुसष्ट आणि एकवीस आणि यामध्ये सदुसष्ट वगळता सर्व संयुक्त संख्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन सदुसष्ट हा वेगळा आहे, तो गटात बसत नाही.
प्रश्न क्रमांक आठ, तुमच्या लक्षात येईल की यामध्ये रोमन संख्या चिन्ह दिलेले आहेत आणि पहिल्या क्रमांकावर संख्या आहे I x म्हणजेच नऊ, दुसऱ्या क्रमांकावर संख्या आहे एक्स व्ही म्हणजेच पंधरा, चौथ्या क्रमांकावर संख्या आहे व्ही आय म्हणजेच सहा. परंतु पर्याय क्रमांक तीन मध्ये व्ही व्ही हे संख्याचिन्ह दिलेलं आहे, परंतु रोमन संख्याचिन्हामध्ये व्ही व्ही हे संख्याचिन्ह संख्येसाठी वापरल्या जात नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा वेगळा आहे, तो गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक नऊ, यामध्ये काही रोमन संख्या चिन्हे दिलेली आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे यक्स म्हणजेच ही संख्या आहे दहा, दुसऱ्या क्रमांकावर यल म्हणजेच ही संख्या आहे पन्नास, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर व्ही ही संख्या आहे पाच, परंतु पर्याय क्रमांक चारमध्ये पी हे अक्षर दिलेलं आहे आणि पी हे रोमन संख्या चिन्ह नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हा गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक दहा, यामध्ये पहिल्या क्रमांकावर संख्या आलेली आहे तीनशे सत्तावीस, दुसऱ्या क्रमांकावर संख्या आलेली आहे चारशे सोळा, तिसऱ्या क्रमांकावर संख्या आहे अकरा आणि चौथ्या क्रमांकावर संख्या आलेली आहे अठ्ठावीस. यामध्ये आपल्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक दोन चारशे सोळा ही गटात बसत नाहीत, कारण यामध्ये प्रत्येक संख्येत डावीकडच्या अंकाची घनसंख्या उजवीकडे आहे. जसे पर्याय क्रमांक एकमध्ये बघा, डावीकडे तीन हा अंक आलेला आहे आणि उजवीकडे त्याचा घन म्हणजे सत्तावीस आलेले आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक तीनमध्ये सुद्धा अकरा यामध्ये डावीकडे एक अंक आलेला आहे आणि उजवीकडे त्याचा घन एक आलेला आहे. आणि पर्याय क्रमांक चारमध्ये सुद्धा डावीकडे दोन हा अंक आलेला आहे आणि उजवीकडे त्याचा घन म्हणजे आठ आलेले आहे. परंतु पर्याय क्रमांक दोनमध्ये चारशे सोळा या संख्येमध्ये डावीकडे चार हा अंक आलेला आहे, परंतु उजवीकडे मात्र त्याचा घन न येता त्याचा वर्ग सोळा आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा वेगळा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता हा स्वाध्याय तुमच्यासाठी आहे, सोडून बघा.